आणि आता एक सविस्तर बातमी पाहूया. Parbhani मधील अनेक मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. नुकसान झालेले शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मदतीसाठी दाखल झाले. हेक्टरी 70,000 रुपये मदत द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी दिवाकर माने यांनी.
Parbhani जिल्ह्यात पूरग्रस्त शेतकरी सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात येत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हेक्टरी पैसे वाढवून द्यावेत. तर हे आपत्ती जी आलेली आहे आमच्यावर त्याच्यामध्ये प्रशासनाने पंचनामे करावेत आणि ही तात्काळ मदत देण्यात यावी. आपल्यासोबत काही शेतकरी मंडळी आहेत, सर्वच मंडळातले हे शेतकरी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे नेमकी आपण जाणून घेणार आहोत. का मामा, कुठून आले तुम्ही?
आम्ही मानवतून आलेलो आहे.
कोणतं अतिवृष्टी कुठे झालेली नेमकी?
अतिवृष्टी मानवचे जे काही चार मंडळ आहेत, चार मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यामुळं जे काही कापूस उभा आहे त्या कापूस नुसते पानं राहिले, ते पातं राहिलं नाही ना फुल राहिलं नाही एक. आणि जे दुधना नदीला आणि गोदावरी नदीला जो पूर आला त्याच्यामध्ये 100% ही जमीन पीक हे नष्ट झालेलं आहे. आणि सरकारची काय मदत द्यायला ही तुटपुंजी मदत आहे. आणि आमचं म्हणणं की हेक्टरी 50,000 रुपये हे सरकारने दिली पाहिजे, त्यांचं संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जो काय पीक विमा आहे हा पीक विमा आम्हाला सरसकट पीक विमा दिला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आमचा पीक विम्याचा. कारण जी मदत देणारे सरकार साधारण 8,000 आमचं काय होणार नाही. एक पोतच खताचं 1800 रुपयाला झाले आणि त्याला आम्हाला 8,000 रुपये, म्हणून आमचा पीक विमा आणि संपूर्ण कर्जमाफी ही आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आणि या मागणीबद्दल जर सरकारनं ठोस असा विचार जर नाही केला तर आम्ही ह्या Parbhani जिल्ह्यामध्ये कुठेही सरकारची कोणतीही यंत्रणा ही चालवू देणार नाहीत. बेमुदत आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच फक्त आम्हाला सांगायचं आहे. सरकारने ना.
मामा, तुम्ही कोणत्या गावातून आलात?
जिंतूर तालुका.
काय काय नुकसान झालं?
नुकसान म्हणजे सोयाबीन चक पाण्यात गेलेत, कापसाला बोंड नाही राहिलेत, सडून गेलेत, असे बरेच.
किती एकर आहे शेती?
आ मला 16 एकर शेती आहे.
किती आहे शेती तुम्हाला? सगळी पाण्यात आहे.
पाण्यात गेली, काही थोडी उघडी आहे, कुठं कुठं थोडी थोडी.
मॅडम, तुम्ही Parbhani साठी बोलताय, काय नुकसान आहे Parbhani तालुक्यात?
मला तर वाटतं की शेतकऱ्यांचं तर प्रचंड नुकसान आहे. मी तोच मुद्दा रिपीट करत नाही. आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांना हेक्टरी 70,000 मिळाले पाहिजेत. कोल्हापूरला मागं पूर झाला होता तेव्हा न मागताही 50,000 नुकसान भरपाई दिली. मग मराठवाड्यावर अन्याय का? पंजाबमध्ये दिली. आणि त्या उपर मी थोडा वेगळा मुद्दा मांडते, शेतकऱ्यांना तर मिळालीच पाहिजे, परंतु आज शेतमजूर जो आहे, जो सोयाबीन काढायचं गुत्त घेणाऱ्या महिला असतील, कापूस तोडणाऱ्या महिला असतील, आज त्यांना कुठं रोजगार राहिलाय? सरकारनं ते पण काउंट केलं पाहिजे. बरोबर आहे, त्यांची कुटुंब त्या मजुरीवर अवलंबून आहेत. आज त्यांना काय पॅकेज देणार हे पण सरकारनं घोषित केलं पाहिजे. आज सोयाबीन गेलं, आज कापूस गेला, बरोबर आहे, मूग तर आता लोक कमी लावायला लागले, मूग गेला. हा, तर माझं म्हणणं आहे की जॉब कार्डच्या आधारे त्या मजुरांना देखील मिळालं पाहिजे. उद्या आमच्या हमाल काय कुठले पोते वाहणार आहेत, सोयाबीन मोंढ्यातच नाही आलं तर? म्हणजे आज या अतिवृष्टीमुळं पूर्ण जनजीवन, सर्व समाजातले घटक हे बाधित आहेत.
त्यामुळे सरकारनं याचा सर्वांगीण नीट सर्वे करून, अभ्यास करून सरकारनं सगळ्यांना त्या त्या पद्धतीनं नुकसान भरपाई दिली पाहिजे.
तर शेतीमध्ये जे काही लेबर आहेत, जे कोणतेही रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्यामध्ये त्यांचं भरीव भरीव नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे भरीव मदत देखील त्यांना पोहोचली पाहिजे. जर शेतातून सोयाबीन मार्केटमध्ये येणारच नाही तर लेबर पण काय करणार, त्यामुळे भरीव मदत देण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे. NDTV मराठीसाठी दिवाकर माने, Parbhani.